असुर राजा वृषपर्व यांची कन्या शर्मिष्ठा आणि शुक्राचार्यांची कन्या देवयानी एके दिवशी आपल्या मित्रांसह वनात खेळायला गेल्या. खेळ खेळल्यानंतर मुली तलावात अंघोळ करू लागल्या. दरम्यान जोरदार वादळ होऊन सर्वांचे कपडे उलटले. मुली अंघोळ करून बाहेर आल्या आणि हाताला मिळेल ते कपडे घालू लागल्या. या गोंधळात वृषपर्वाची मुलगी शर्मिष्ठा हिने देवयानीची साडी कपटाने नेसली. विनोदाने देवयानी शर्मिष्ठाला म्हणाली, अरे असुरकन्या, शिष्याच्या मुलीने गुरुकन्येची वस्त्रे परिधान करू नयेत हेही तुला माहीत नाही का? खरंच तू खूप निर्बुद्ध आहेस. देवयानीला तिच्या उच्च कुळाचा नक्कीच अभिमान होता, पण तिने हे विनोदाने म्हटले होते. मात्र यामुळे राजकुमारी शर्मिष्ठा खूप दुखावली गेली. ती रागाने बाहेर आली आणि म्हणाली, अरे भिकारी, तुझा गरीब बाप रोज माझ्या वडिलांसमोर डोकं टेकवतो आणि त्यांच्यासमोर हात पसरवतो हे तू विसरलीस का? भिकाऱ्याची मुलगी असून तुला हा एवढा अभिमान? अरे ब्राह्मणी, लक्षात ठेव, मी अशा राजाची कन्या आहे ज्याचे लोक गुणगान गातात आणि तू माझ्या बापाचे दिलेले खाते. गरीब ब्राह्मणाची मुलगी आहेस, तू उच्च कुळाची आहेस, या भ्रमात राहू नकोस. आम्ही लोकांना देतो, त्यांच्याकडून घेत नाही. आणि तू अशा कुटुंबातून आहेस जे भीक मागून जगतात. एका गरीब ब्राह्मणाकडे मला शिष्टाचार शिकवण्याचे धाडस कसे? तुला आणि तुझ्या कुटुंबाला लाज वाटली पाहिजे. या असुर राजाचे कन्येने देवयानीवर वर्षाव केला. तिचे टोकदार शब्द देवयानीला सहन झाले नाही. तिलाही राग आला. राजकन्या आणि गुरुकन्या, राजकन्या आणि गुरुकन्या यांच्यात तू तू मी मी बराच वेळ होत राहिली. शेवटी हाणामारी झाली. असुर राजाच्या कन्येसमोर ब्राह्मणाची मुलगी कुठे उभी राहू शकेल? शर्मिष्ठा देवयानीला जोरात चापट मारते आणि तिला विहिरीत ढकलते. सुदैवाने विहीर कोरडी होती. देवयानी मेली असावी असा विचार करून असुर मुली राजवाड्यात परतल्या. देवयानी विहिरीत पडून जखमी झाली. विहीर खोल होती म्हणून ती आत पडून राहिली. योगायोगाने भारतवंशाचा राजा ययाती शिकार करत असताना तेथून आला होता. त्याला तहान लागली आणि तो पाणी शोधत त्या विहिरीजवळ पोचला. त्याने विहिरीत आत डोकावून पाहिले तेव्हा त्याला थोडा प्रकाश दिसला.
तो पूर्णपणे आश्चर्यचकित झाला. विहिरीच्या आत पाण्याऐवजी त्याला एक तरुण मुलगी दिसली. तिचे कोमल शरीर निखाऱ्यासारखे चमकत होते आणि ती सौंदर्याचा किरण पसरवत होती. युवती, तू कोण आहेस? तू दागिने घातले आहेस. तुझी नखे लाल आहेत. तू कोणाची मुलगी आहेस आणि तू कोणत्या कुळाची आहेस? तू विहिरीत कशी पडलीस? राजाने आश्चर्य आणि करुणेने विचारले. देवयानी आपला हात पुढे करत राजाला म्हणाली, मी असुरगुरु शुक्राचार्यांची कन्या आहे. मी विहिरीत पडून आहे हे वडिलांना माहीत नाही. कृपया मला बाहेर काढा. राजाने देवयानीचा हात धरून तिला विहिरीतून बाहेर काढले. शर्मिष्ठाकडून अपमानित होऊन देवयानीने वृषपर्वाच्या राज्यात आपल्या वडिलांकडे परत जाणार नाही असा निर्धार केला होता. तिकडे जाण्यापेक्षा जंगलात कुठेतरी जाणे चांगले. ती विनवणी करणाऱ्या स्वरात ययातीला म्हणाली, तू कोण आहेस हे मला माहीत नाही, पण असे दिसते की तू खूप शक्तिशाली, यशस्वी आणि सद्गुणी आहेस. तू जो कोणी आहेस, तू माझा उजवा हात स्वीकारला आहेस. मी तुला माझा पती म्हणून स्वीकारले आहे. ययातीने उत्तर दिले, हे तरुणी, तू ब्राह्मण आणि शुक्राचार्याची कन्या आहेस, जी संपूर्ण जगाचा आचार्य होण्यास पात्र आहे. मी एक सामान्य क्षत्रिय आहे. मी तुझ्याशी लग्न कसे करू शकतो? म्हणून देवी, मला क्षमा कर आणि तुझ्या घरी जा. असे बोलून राजा ययाती देवयानीला सोडून निघून गेला. त्या काळात उच्च कुळातील पुरुषाने खालच्या कुळातील मुलीशी लग्न केले तर त्याला अनुलोमा विवाह म्हणतात. उच्च जातीतील मुलीचा खालच्या जातीतील पुरुषाशी विवाहाला प्रतिलोमा असे म्हणतात. प्रतिलोमा विवाह निषिद्ध होता, कारण त्या काळात स्त्रीच्या कुटुंबाला कलंक न लावणे आवश्यक मानले जात होते. ययातीने देवयानीची विनंती नाकारण्याचे हेच कारण होते. ययाती निघून गेल्यावर देवयानी विहिरीजवळ उभी राहिली. सापाच्या फुशकाऱ्याप्रमाणे उसासे टाकत आणि रडत होती. शर्मिष्ठेचे शब्द तिला हृदयाला छेदून गेले होते. तिला घरी जायचे होते. इकडे देवयानी उशिरापर्यंत परत न आल्याने शुक्राचार्य काळजीत पडले. त्यांनी ताबडतोब आपल्या एका दासीला देवयानीच्या शोधात पाठवले. सेविका तिच्या काही मैत्रिणीसोबत त्या जंगलात गेल्या, जेथे देवयानी तिच्या मैत्रिणीसोबत खेळायला गेली होती. देवयानीला तिथे एका झाडाखाली उभी असलेली पाहिली. रडल्यामुळे तिचे डोळे लाल झाले होते.
तिचा चेहरा मलिन झाला होता आणि रागाने होठ थरथरत होते. देवयानीची ही अवस्था पाहून दासी घाबरली आणि तिने मोठ्या उत्सुकतेने विचारले, काय झाले आहे? जणू देवयानीच्या तोंडातून ठिणग्या बाहेर पडल्या. ती म्हणाली, जा आणि वडिलांना सांगा की त्यांची मुलगी यापुढे राजा वृषपर्वाच्या राज्यात पाऊल ठेवणार नाही. देवयानीची ही अवस्था पाहून शुक्राचार्यांना खूप दुःख झाले. ते धावत मुलीकडे गेले आणि तिला मिठी मारली. दोघे खूप रडले. थोड्या वेळाने जेव्हा शुक्राचार्य शांत झाले तेव्हा त्यांनी देवयानीला मंद स्वरात प्रेमाने समजावले आणि म्हणाले, बेटा, माणसे स्वतःच्या कर्माची फळे भोगतात. वाईटाचे फळ वाईट आणि चांगल्याचे चांगलेच असते. तुझे कोणीही नुकसान करू शकत नाही. कोणावरही रागू नको. जे काही घडले ते तुझ्या स्वतःच्या चुकीचे परिणाम समज आणि शांत हो. पण अपमानित देवयानीला या उपदेशातून शांती मिळाली नाही. ती म्हणाली, बाबा, माझ्यात दोष असतील, पण ते दोष असोत वा गुण, त्या सर्वांची जबाबदारी माझ्यावरच आहे. इतरांना त्यांच्यासाठी काही अर्थ नाही. त्या राक्षसाच्या मुलीने माझा इतका अपमान केला तरीही मी गप्प राहिले, कोणताही प्रतिवाद केला नाही. वरून त्या राक्षसाने मला बेदम मारहाण करून विहिरीत ढकलले. तरीही तू म्हणतोस हे सर्व तुझ्याच कर्माचे फळ आहे आणि मी शांत होऊन घरी परतावे. बाबा, तुम्हीच मला सांगा, मी माझा एवढा अपमान होऊन मी शर्मिष्ठाच्या बापाच्या राज्यात कशी राहू शकते? असे म्हणत देवयानी ढसाढसा रडू लागली. देवयानीला समजवताना शुक्राचार्य म्हणाले, मुली, वृषपर्वाची कन्या खोटं बोलली. तू निश्चितच राक्षसाची कन्या नाहीस किंवा तुझा बाप भीक मागून जगत नाही, तर तू त्या बापाची कन्या आहेस ज्याचे गुणगान सारे जग गात आहे. देवेंद्रलाही हे माहीत आहे. भरतवंशाचा राजा ययातीलाही ते माहीत आहे आणि वृषपर्वालाही ते माहीत आहे. मला स्वतःची स्तुती करायला आवडत नाही, म्हणून मी जास्त बोलणार नाही. आता शांत होऊन घरी जा. हे लोक मुलांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. हे ऐकून देवयानी नम्रपणे म्हणाली, बाबा, मी वयाने लहान असली तरी मला धर्माचे काही गुण माहीत आहेत. क्षमा हा मोठा धर्म आहे हे मला माहीत आहे. त्याच्यासोबत राहणे हा धर्म कुठे आहे? शहाणे लोक जे उच्चभ्रूवर टीका करतात त्यांनाबरोबर कधी एकत्र राहू नका. उच्चभ्रूचा आदर कसा करावा हेच कळत नाही. त्यांच्यात नम्रता नाही, त्यांची वागणूक सज्जन नाही. जे जगात श्रीमंत असले तरी त्यांना चांडालच मानले जाते. सज्जनांनी अशा लोकांपासून दूर राहावे. तलवारीच्या जखमेवर मलम लावता येते, पण शब्दाची जखम आयुष्यभर भरून येत नाही. वृषपर्वातील मुलीच्या बोलण्याने संपूर्ण शरीर पेटले आहे. पण लाकूड तोडल्यावर जळते तसे माझे मन पेटते. आता मी कशी शांत होऊ? देवयानीचे हे शब्द ऐकून शुक्राचार्यांना धक्काच बसला. तेथून ते थेट असुर राजा वृषपर्वाच्या सभेत गेले. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. वृषपर्वांना सिंहासनावरून बसलेले पाहून म्हणाले, राजन, पापाचे फळ त्वरित मिळू शकत नाही, परंतु ते निश्चितपणे प्राप्त होते आणि ते पापाच्या वंशजामुळे मिळते. तू पापाच्या मार्गावर चालला आहेस. कच बृहस्पतीपुत्र ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून प्रेमाने माझी सेवा करून मला शिक्षण मिळत होते. निष्पाप ब्राह्मणाचा अनेक वेळा खून केलास, तरीही मी गप्प राहिलो. पण आता मी काय पाहतो की तिचा स्वाभिमान आणखीनच लाडकी कन्या देवयानी जी हरवली आहे, तुझ्या मुलीने अपमानित करून बेदम मारून विहिरीत ढकलून दिले. हा अपमान देवयानीला असह्य आहे. तिने ठरवले आहे की ती यापुढे राज्यात राहणार नाही आणि तुला माहीत आहे की देवयानी मला अधिक प्रिय आहे, म्हणून तिच्याशिवाय मी येथे राहू शकत नाही. म्हणून मी तुझं राज्य सोडत आहे. आचार्याचे म्हणणे ऐकून वृषपर्व स्तब्ध झाले. तो नम्रपणे म्हणाला, गुरुदेव, मी निर्दोष आहे. तुम्ही जे काही बोललात त्या सर्व गोष्टींशी मी पूर्णपणे अपरिचित आहे. तुम्ही मला सोडले तर मी क्षणभरही जगू शकणार नाही. आगीत उडी मारून मी मरेन. शुक्राचार्य ठामपणे म्हणाले, तू आणि तुझे राक्षस अग्नीत मरण पावले किंवा समुद्रात बुडून जा. जोपर्यंत माझ्या लाडक्या कन्येचे दुःख दूर होत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही. जा आणि माझ्या मुलीला समजावून सांग. जर ती सहमत असेल तरच मी इथे राहू शकेन, नाही तर नाही. राजा वृषपर्व संपूर्ण कुटुंबासह देवयानीकडे गेला आणि पाय धरून माफी मागितली. देवयानी ठामपणे बोलली, तुझी मुलगी शर्मिष्ठाने माझा अपमान केला आणि मला भिकाऱ्याची मुलगी म्हटले. या कारणासाठी तिला माझी दासी बनण्याची परवानगी आहे. माझ्या वडिलांनी माझे लग्न केले तेव्हा माझी दासी म्हणून माझ्याबरोबर जायला तयार असेल तरच मी या राज्यात राहू शकते, नाही तर नाही. देवयानीची अट असुर राजाला मान्य करावी लागली. त्याने आपली मुलगी शर्मिष्ठाला बोलावून सर्व काही समजावून सांगितले. शर्मिष्ठाने तिचा गुन्हा मान्य केला. तिने शर्मेने डोळे खाली केले आणि म्हणाली, सखी, देवयानीची मनोकामना पूर्ण हो.
असे नाही की माझ्या गुन्ह्यामुळे माझे वडील आचार्य गमावतील. मी गुरुच्या कन्येची दासी होणे स्वीकारले आहे. त्यानंतर देवयानीचा राग शांत झाला आणि ती आपल्या वडिलांसोबत शहरात परतली. घटनेनंतर काही दिवसांनी देवयानी राजा ययातीला पुन्हा जंगलात भेटली. देवयानीने त्याच्यावरील प्रेमाचा प्रतिवाद केला आणि म्हणाली, एकदा तू माझा उजवा हात धरला होतास, माझ्या पतीच्या बरोबरीचा आहेस, तुझी पत्नी म्हणून स्वीकार. पण ययातीने पुन्हा नकार दिला. तो म्हणाला, ब्राह्मण मुलीशी क्षत्रिय होऊन लग्न करण्याची माझी हिंमत कशी होईल? मग देवयानी त्याला सोबत घेऊन वडिलांकडे गेली आणि वडिलांची परवानगी घेऊन लग्न करण्यास तयार झाली. ब्राह्मण कन्या देवयानीचा क्षत्रिय राजा ययातीसोबत लग्न मोठ्या थाटमाटात पार पडले. ययाती आणि देवयानी यांचा विवाह हा त्यांचा पुरावा आहे. त्या काळात प्रथा नसतानाही प्रतिलोम विवाह होत असत. शास्त्रात निश्चितपणे सांगितले होते की एखादी विशिष्ट कृती योग्य आहे आणि विशिष्ट नाही. पण जेव्हा प्रत्येकाच्या आवडीनुसार काम केले जात असे तेव्हा ते शास्त्रानुसार नसले तरी लोक ते योग्य मानत असत. देवयानी ययातीच्या वासात आली आणि शर्मिष्ठा तिच्याकडे दासी म्हणून राहू लागली. अशा प्रकारे ययाती आणि देवयानी अनेक वर्ष आनंदाने जगले. एके दिवशी शर्मिष्ठाला राजा ययाती एकटा सापडला आणि त्याने तिला आपली पत्नी बनण्याची विनंती केली. शर्मिष्ठाने ययातीच्या प्रार्थनेकडे लक्ष दिले आणि त्याच्याशी गुप्तपणे लग्न केले. म्हणजे ही गोष्ट कळू दिली नाही. चोरी कुठपर्यंत लपते? एके दिवशी देवयानीला कळले की शर्मिष्ठा तिचा स्तोत्र आहे. हे ऐकून ती खूप रागावली. रडत रडत आपल्या वडिलांकडे धावली आणि तक्रार केली की राजा ययातीने आपले वचन मोडले आहे आणि आपली पत्नी म्हणून घेतले आहे. हे ऐकून शुक्राचार्यांना खूप राग आला. राजा ययाती त्या क्षणी वृद्ध व्हावे असा शाप त्यांनी दिला. ययातीला वृद्धापकाळाने घेरले. हा त्याचा शाप होता. तो फक्त मध्यम वयाचा होता. त्याचे तारुण्य संपले नव्हते आणि म्हातारपण आले होते. तो धावत शुक्राचार्याकडे गेला. त्यांची माफी मागितली आणि शापापासून मुक्त होण्यासाठी खूप विनवणी केली. शुक्राचार्यांना त्याची अवस्था पाहून दया आली.
अखेर त्याने माझ्या मुलीला विहिरीतून बाहेर काढून वाचवले. तो दिलासा देणाऱ्या स्वरात बोलला, राजन, शापाने तू म्हातारा झाला आहेस. माझ्याकडे यावर एक उपाय आहे. पण एक गोष्ट आहे. जर एखाद्या माणसाने तुम्हाला त्याचे तारुण्य दिले आणि तुमचे म्हातारपण स्वतःवर घेतले तर तुम्ही पुन्हा तरुण होऊ शकता. शुक्राचार्यांनी ही युक्ती सांगून वृद्ध ययातीचा निरोप घेतला. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.